नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच I B या दोन हजार पंचवीस ची असणारी ही जाहिरात. यामध्ये पद आहे मल्टी-टास्किंग स्टाफ जनरल या पदाची असणारी ही जाहिरात. तीनशे बासष्ट पदांची ही असणारी जाहिरात असून यामध्ये पात्रता आहे अवघी दहावी पास आणि पगार असणारे साधारणतः छप्पन्न हजार नऊशे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्व डिटेल्स या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत जे ही पात्रता धारण असतील आणि या पूर्ण भरती प्रक्रियेमध्ये त्यांनाही लाभ होईल. चला जाणून घेऊ संपूर्ण डिटेल्स. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही बॅच अत्यंत दर्जेदार अशी ठरणार आहे तुमच्यासाठी. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची ही बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभते. बाकी सर्व वैशिष्ट्ये बॅचची स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आणि सर्व डिटेल जाणून घ्यायचे आहेत. नक्कीच तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त ठरेल यात शंका नाही. पहा, संपूर्ण जाहिरातीतल्या एक एक गोष्टी बारकाईने आपण समजून घेऊ आणि त्यातल्या सगळ्या गोष्टी आपण कशा पद्धतीने अर्ज करायचा हे जाणून घेऊ. इंटेलिजन्स ब्युरो भरती दोन हजार पंचवीस, पदाचं नाव आहे मल्टी-टास्किंग स्टाफ सामान्य. एकूण आहेत पद तीनशे बासष्ट. दहावी उत्तीर्ण ही नॉमिनल अशी त्याची असणारी शैक्षणिक अर्हता. वयोमर्यादा दिली आहे अठरा वर्ष ते पंचवीस वर्ष. बाकी एज रिलॅक्सेशन जे दिलं गेलेलं आहे, वयावरती सवलत दिली आहे, ती प्रत्यक्ष जाहिरात स्वरूपाची पीडीएफ प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये सगळ्या डिटेल घेऊ. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस इतकी. यामध्ये आणखीन जर सांगायचं झालं तर मल्टी-टास्किंग स्टाफ जनरल तीनशे बासष्ट पदे, लेवल ऑफ स्केल अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे. ही अधिकृत वेबसाईट आहे, यावरती तुम्हाला अर्ज करता येणार आहे किंवा जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती पाहता येणार आहे. Online mode across India, job location नोकरीचं ठिकाण अक्रॉस इंडिया आहे. शेवटची तारीख तर सांगितलेलीच आहे. पुढं आता शैक्षणिक पात्रता मी अगोदर नमूद केली, अगदी तेच आहे. Matriculation or equivalent from a recognized board of pro possession of domicile certificate that state against which the candidate has applied on the close date apply application twelve बारा चौदा दोन हजार पंचवीस पर्यंत. बाकी एज लिमिटेशन दिलेलं आहे अठरा ते पंचवीस.
यामध्ये एस सी एस टी साठी पाच वर्ष आणि ओबीसी साठी तीन वर्षाची सवलत. पुढं ऍप्लिकेशन फी ऑल कॅन्डिडेट यांच्यासाठी पाचशे पन्नास रुपये आणि ईडब्ल्यू एस ओबीसी असतील. आता इथं फक्त ऑल कॅन्डिडेट्स वरती पाहिजे, इथं ओबीसी रेकग्नाइज्ड तरी आपण त्या ज्या हा male candidates or U R E W S O B C candidate सहाशे पन्नास. आपण डिटेल जाणून घेऊयात. मला जरा सांगितलंय थोडंसं टायपिंगमध्ये गोळ असेल, आपण जाहिरातीत बघूयाच. बावीस नोव्हेंबर या दिवशी स्टार्ट होणारे जाहिरात आणि लास्ट आहे चौदा, अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा डिसेंबर. आपण सगळ्या डिटेल्स आता प्रत्यक्ष जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये नमूद केलेल्या गोष्टी बघून घेऊ. बघा, intelligence bureau I B ची असणारी जाहिरात, मल्टी टास्किंग स्टाफ जनरल exam, यामध्ये सब subsidiary intelligence bureau S I B वेगवेगळी ठिकाणं दिले, वॅकन्सी अँड रिझर्व दिलेले आहेत. संपूर्ण देशभरामध्ये असणारी ही ठिकाणं आहेत. मुंबई आहे, इतर सर्व ठिकाणं आहेत. मुंबई दिलेलं आहे दहा चार चार एक तीन, एकूण बावीस पदांची आहे. तिथं दिसतंय दिल्लीला एकशे आठ आहेत. बाकी सर्व देशभर असणारी विविध तीनशे बासष्ट टोटल आहे. आता यामध्ये आपण स्केल तर सांगितलेलाच आहे. Non gazetted non ministerial level आहे. पे स्केल काय आहे तिथं बाकी बेसिक वगैरे त्या सगळ्या गोष्टी, एज रिलॅ क्रायटेरिया दिलेला आहे अठरा ते पंचवीस. बाकी एज रिलॅक्सेशन मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. पुढं आणखीन आपल्याला जी आवश्यक बाबी आहेत त्यावर पुढे बघून घेऊयात. बाकी ज्या महत्वाच्या आहेत त्या तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेल्या आहेत. बाकी स्कीम ऑफ एक्झामिनेशन बघा, यामध्ये जे असणारे सब्जेक्ट आहेत बघा, online exam of objective type M C Q divided into four parts containing hundred question for one mark. शंभर प्रश्न असणार आहेत, प्रत्येकी एक मार्क, ज्यामध्ये जनरल अवेअरनेस चाळीस मार्क, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड वीस mark, numerical analysis, logical ability and reasoning twenty, English language twenty, असे टोटल शंभर मार्क. त्यासाठी एक तास आहे. यामध्ये टायर वन होईल आणि टायर टू मध्ये तुम्हाला descriptive test on English language and comprehension, यामध्ये basic of English language, vocabulary, correct grammar, sentence structure, synonym, antonym, यावरती साधारणतः तुम्हाला to test comprehension and paragraph writing one hundred fifteen words, असे एकूण पन्नास आणि टोटल त्यांना पन्नास मार्क, याच्यासाठी एक तास. ही होणारी एक्झाम पद्धत. सेंटर तुम्हाला दिले गेलेले आहेत. सेंटर सिटीज ऑफ एक्झाम वेगवेगळी ठिकाणं आहेत. आता आपण आपल्या महाराष्ट्रातलं बघूयात. महाराष्ट्रामधली सेंटर कोणती कोणती आहेत. आता इथं जळगाव, कोल्हापूर, म्हणजे आपल्याला खालूनपासून सुरुवात बघावी लागेल. अमरावती, छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर जळगाव आहे, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, बरोबर, आणि सांगली. ही झाली आपली Examine centre. जागांविषयी पाहिलं, बाकी सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता राहिला प्रश्न तुम्हाला मगाशी मी ज्याच्यावरती फीस संदर्भात मी सांगितलं गेलं होतं त्याच्यावरती बघूयात. बाकी तुम्हाला ही पीडीएफ डाउनलोड केल्यानंतर सगळ्या गोष्टी समजून येतील. ठीक आहे, तर या आहेत या सगळ्या बारकाईने पाहण्याजोग्या गोष्टी. हा, इथे बघूयात, तेच आहे वाटतं same. All candidates recruitment processing charge five hundred fifteen rupees आणि male candidates of U R, E W S and O B C categories examination fees hundred rupees. In addition to recruitment processing charge five hundred fifteen, that is six hundred fifteen एवढा दिलेला आहे. चला, बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. तर अशी ही जाहिरात नक्कीच तुमच्या दृष्टीने उपयुक्त अशी आहे, फायदेशीर अशी आहे. अगदी अर्हता कमी आहे, जागा सुद्धा बऱ्याचशा आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एक्झामिन सेंटर आहे, महाराष्ट्रातही जागा रिक्त आहेत. नक्कीच तुम्हाला एक संधी चालून आलेली आहे, त्या संधीचं सोनं तुम्ही कराल अशी अपेक्षा आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर ॲप्रिसिएशन देऊ शकता आणि कमेंट बॉक्स थ्रू प्रतिक्रिया जरूर देऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत जे तुमचे नातलग मित्रमैत्रीण असतील, ते ही पात्रता धारण असतील आणि ही भरती प्रक्रियेमध्ये त्यांनाही त्याचा लाभ होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन, जाहिरात घेऊन. Good bye and take care.